20 धावा. सॉरी, संघातर्फे तिसरा वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातील पहिला चेंडू आणि बक्षीस सुकलेला आहे. तर्फे तिसरं षटक वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातील दुसरा चेंडू सुशांत यांना. एक धाव, 5 धावा. सॉरी, संघातर्फे तिसरं वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकाला पुढचा चेंडू सोहम यांना. सलील संघातर्फे तिसरं षटक वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकाला.
औदुंबर क्रीडा मंडळ लाडघर यांनी श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त क्रिकेट सामन्याचे आयोजन केलेले आहे आणि आज आज पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाचा उद्घाटन सामना होणार आहे आणि या सामन्याचे उद्घाटक आहेत शैलेश पेडणेकर आहेत. तुम्हाला मी माझ्या व्हिडिओतून ही सामन्याची सर्व सारांश दाखवणार आहे.
हा उद्घाटनाचा सोहळा सुरू होतोय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे आहे. कृपया वाढवून उद्घाटन सोहळा सुरू होतोय आणि सामन्याची सुरुवात होणार आहे. आणि पहिला सामना उद्घाटनाचा सामना आहे. औदुंबर लाडघर विरुद्ध श्रीदत्त लाडघर या दोन संघांमध्ये हा उद्घाटनाचा सामना होणार आहे. आणि खूप कापून आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते उद्घाटन सोहळा सुरू करतात. ओंकार खेळण्यासाठी तयार. सुंदर असा फटका आणि हा झेल सुटला होता, परंतु खरोखरच झेल. अनिकेत शंकर सुर्वे 500, अक्षय नार्वेकर 500, जितेंद्र जनार्दन नार्वेकर 555 रुपये.
रुपेश कृष्णनाथ मोरे 555 रुपये. या सर्व देणगीदारांचा मंडळ आभारी आहे. पहिल्या षटकातील दुसरा चेंडू टाकतायत तो ओंकार यांना आणि सुंदर अशी गोलंदाजी आहे आणि हा झेलबाद झाला ओंकार. आणि धावसंख्या येते 1 गडी बाद 1 धाव. कोळथरे या संघाची धावसंख्या 1 गडी बाद 1 धाव. औदुंबर क्रीडा मंडळ लाडघर आयोजित भव्य ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धा 2025 या स्पर्धेचा आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील हा दुसरा सामना आहे. तो न्यू स्टार बुरोंडी विरुद्ध लतिका इलेव्हन कोळथरे या दोन आणि सुंदर असं फटका हा बहुतेक. आणि सुंदर हा धाव 12 धावा. सोळ चेंडू. तो हरबाई नाणेफेक झालेला आहे. रॅपिड संघातील होय. पाळंदे या संघाची धावा संख्या 3 गडी बाद 7 धावा.
ते बॅट्समन नाव सांग.
कार्तिक.
त्या नाणेफेक करतात.
अक्षय पवार आणि किरण पवार, किरण पवार आणि अक्षय पवार.
गौरव संघाच्या पहिल्या षटकात वैयक्तिक पहिल्या षटक आणि पहिल्या षटकातील हा चौथा चेंडू. एक धाव, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, दोन धावा. या दोन धावांबरोबर धावसंख्या होते गरीब नवाज बुरुंडी या संघाची.
आणि औदुंबर लाडकर यांच्याकडून दुसरं षटक आहे ना. औदुंबर लाडकर यांच्याकडून दुसरं षटक आणि विशाल कर्देकर यांचं पहिलं षटक आहे. पहिल्या षटकाला पहिला चेंडू टाकतायत. षटकाने वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातला पहिला चेंडू सुशांत उर्फ भाऊ मोरे. पहिला चेंडू. दुसरं वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातला दुसरा चेंडू नागेशना.
हो.
सुंदर गोलंदाजी, सुंदर सुंदर असा फटका नागेशांचा आणि दोन धावा तो नागेशाना. नागेश खेळण्यासाठी तयार आणि हा शोर चेंडू पंच. पहिल्या षटकातला पहिला चेंडू अक्षय यांना. आणि शेवटचं षटक वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातला पहिला चेंडू अक्षय यांना. अक्षय यांना. अक्षय खेळण्यासाठी तयार. हा स्वयं वैयक्तिक पहिल्या षटकाने पहिल्या षटकातील हा पुढचा चेंडू. 4 चेंडू 13 धावा.
गिलान हा.
आणि सुंदर असा फटका.